नमस्कार, Vrindavan Recipes and Vlogs आपले स्वागत आहे. तर आपण आता चहा वगैरे घेऊन साधारण अर्धा तास झालेला आहे. टाइम तुम्ही पाहू शकता, पाच सव्वा पाच झाले होते आणि आपण साडेसहा वाजता या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. तर अगदी छोटंसं गाव आहे आणि प्रत्येक घराच्या भिंतीवरती जय श्रीरामचा जो बॅच आहे तो रंगवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणची जीवनशैली, राहणीमान अगदी वेगळं आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवत आहे. त्यानंतर आता आपण हायवे रोडला लागलेलो आहोत आणि ही जी सिटी तुम्ही पाहताय ही इंदोर सिटी आहे. या ठिकाणी खूप सारे मंदिरं आहेत. त्यातलं एक प्रसिद्ध मंदिर म्हणजे श्री बडा गणपती मंदिर. त्यानंतर तुम्ही या ठिकाणचं फ्रूट मार्केट पाहू शकता. तर हा रोड जो पाहताय तुम्ही हा सराफ बाजारामध्ये जातो. तर खूप सारे मंदिरं या ठिकाणी आम्हाला लागलेले आहेत आणि विशेष म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये पूजा अर्चा जी आहे ती चालू होती. अगदी सुंदर असं बांधकाम या ठिकाणी या मंदिराचं करण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर सिटी पाहिल्यानंतर आपण निघालेलो आहोत ते म्हणजे उज्जैनला. या ठिकाणी आपण रिसॉर्ट पाहतो आहे मेघदूत म्हणून आणि मी तुम्हाला आतून याचा व्ह्यू दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी बैठक या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी जो रूम घेतला आहे तो आहे फोर बेडचा. तर तुम्ही पाहू शकता सिंगल सिंगलचे फोर बेड आहेत या ठिकाणी. तर लगेज वगैरे आपण रूमवरती ठेवलेले आहेत आणि फ्रेश वगैरे होऊन निघालेलो आहोत आम्ही ते म्हणजे उज्जैनचं महाकालचं मंदिर पाहण्यासाठी. तर अगदी छान अशी या ठिकाणी भव्य दिव्य अशी कमान लागलेली आहे आणि रात्रीची लाइटिंग खूप पाहण्यासारखी आहे. अजूनही मंदिर जे आहे ते ओपन आहे, आपण दर्शन घेऊ शकतो, परंतु आपल्याला सर्वात आधी कालभैरवचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर महाकालचं दर्शन घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे महाकालचं मंदिर आहे आणि त्यासमोर किती सुंदर अशी लाइटिंग करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी लोक जे आहेत ते फिरण्यासाठी येतात, तुम्ही पाहू शकता.
तर हे सर्व मी तुम्हाला उद्या आतून दाखवणार आहे. आज आम्ही बाहेरूनच याचा व्ह्यू जो आहे तो घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी छान अशा मूर्त्या वगैरे आतमध्ये बनवण्यात आलेल्या आहेत. पण जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपल्याला सर्वात आधी कालभैरवचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर महाकालचं दर्शन घ्यायचं आहे. त्यामुळे आपण हे बाहेरून पाहिलेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहोत ते म्हणजे जेवण करण्यासाठी. तर जेवण करून आम्ही रूमवरती गेलेलो आहोत. सकाळी पुन्हा या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि गाईड घेतलेला आहे. तर अगदी वयस्कर गाईड आहेत हे तुम्ही पाहू शकता.
चार प्रश्न का आंसर देना है दीदी.
हाँ, पूछिए.
उज्जैन नगर में तीन काल है, काली, काल भैरव, महाकाल.
हम्म.
अकाल मृत्यु वो मरे जो कर्म करे चांडाल का, काल उसका क्या करे जो भक्त हो महाकाल का. आकाशे तारकालिंगम, पाताले हाटकेश्वरम, महामृत्यु लोके महाकालेश्वरम, त्रयम लिंगम नमस्तुते. तीन लिंग तीन काल दाविका. नंबर एक, शिव को जल क्यों चढ़ाते हैं?
एक.
नंबर दो, शिव की परिक्रमा पूर्ण क्यों नहीं होती? नंबर तीन, भैरव को मदिरा क्यों पिलाते हैं? नंबर चार, हर शिव मंदिर में नांदिया बाहर बैठा हुआ मिलेगा. महाकाल ज्योतिर्लिंग जाओगे तो चांदी का नंदी बाहर बैठा हुआ मिलेगा. यहाँ खड़ा नंदी है तो खड़ा क्यों है? नंबर एक, भैरव को मदिरा क्यों पिलाते हैं? अब सुनो, विस्तार पूर्वक मैं बता रहा हूँ. उज्जैनी राजा विक्रमादित्य ने सात हजार वर्ष पुराना शमशान भूमि में बाबा काल भैरव का मंदिर का निर्माण करवाया, स्थापना की काल भैरव जी की. काल भैरव जी शिंदे घराने का कुल देवत, आज भी लाल पगड़ी उसके सर के ऊपर शिंदे घराने की लगती है.
लगती है. अच्छा,
काल भैरव जी ने ब्रह्मा ब्रह्मा जी का पांचवा मस्तक काट दिया. काल भैरव जी ने ब्रह्मा जी का पांचवा मस्तक काट दिया तो ब्रह्मा जी ने कुपित होकर श्राप दिया, सदा नशे में धूत होकर यात्री चारों धाम की यात्रा करके प्रथम आदेश तेरे द्वार पे लेने आएगा.
बराबर है.
सदा नशे में धूत होकर यात्री चारों धाम की यात्रा करके प्रथम आदेश तेरे द्वार पे लेने आएगा. तो सी एम से मिलने के पहले पी ए की परमिशन, डेली के साढ़े सात हजार फुल बोतल में वाइन, हर ब्रांड की वाइन आती है.
हम्म.
हाँ.
साढ़े सात हजार लीटर में से गट गट पी लेते हैं, गट गट पी लेते हैं। आज तक पता नहीं लगा पाए कि ये वाइन जाती कहाँ है। ऐसे मदिरा पान करते हुए काल भैरव चांदी की प्लेट में। रिसर्च भी हो गया, खुद काम भी हो गया, लेकिन आज तक पता नहीं लगा पाए कि ये वाइन जाती कहाँ है। देवताओं ने, महादेव ने दारू पिलाया भैरव को, क्योंकि ब्रह्म हत्या लगी थी।
हम्म. हाँ,
ब्रह्म हत्या का क्योंकि श्राप था विष्णु भगवान का, उसको दूर करा और शिव रूप में रुद्र अवतारे और महाकाल का कोतवाल है, सेनापति, द्वारपाल।
पाप लग गया. हम्म. हम्म.
तो सी एम से मिलने के पहले पी ए की परमिशन। काली माता उजवा हाथ गिराए, जैसे महाराष्ट्र में साढ़े तीन पीठ है, आई तुलजा भवानी, रेणुका माता, सप्तशृंगी महालक्ष्मी। यहाँ उजवा हाथ गिराए माँ सरस्वती, महालक्ष्मी और माँ गढ़ कालिका। तीन राउंड फेरी लगाना है, माता के दर्शन करना है। दर्शन करके भगवान रामचंद्र जी द्वारा स्थापित टू इन वन गणपति है, चिंताहरण गणेश, फिर मन गणेश। तो गणपति आयो बाबा, रिद्धि सिद्धि लायो। तीन राउंड फेरी गणपति की। अष्ट वैभव महालक्ष्मी है। आज रविवार का दिन है, अष्ट वैभव महालक्ष्मी का दिन है।
हम्म.
तो अष्ट धातु की आठ मूर्तियां है दीदी।
अच्छा.
आठों मूर्तियों का सिद्धांत मॉनिटर तेरे को बनाया है। आठ फोटो खींच लेना, ये जितने भी मंदिर में घुमाओ सबका फोटो ले लेना गुप्तगु।
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे शक्तिपीठ आहे. माता गडकालिका या नावाने हे प्रसिद्ध आहे. भाविकांची गर्दी तुम्ही पाहू शकता. जसं की महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठं आहेत, त्याच पद्धतीमध्ये या ठिकाणचे देखील हे शक्तिपीठ प्रसिद्ध आहे. तर तुम्ही हे मंदिर पाहू शकता, मातेचं दर्शन घेऊ शकता. तर सतीचा या ठिकाणी उजवा हात पडलेला होता, त्यामुळे या ठिकाणी हे शक्तिपीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर तुम्ही देवीची मूर्ती पाहू शकता. अगदी छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. तर बाहेर या ठिकाणी त्यांचा वाघ आहे. वातावरण पाहू शकता तुम्ही, अगदी छान असं वातावरण झालेलं आहे. आता याच मंदिराच्या शेजारी गणपतीचं मंदिर आहे, ते म्हणजे स्थिर मन गणेश आणि चिंताहरण गणेश. तर प्रभू श्रीराम जेव्हा अवंतिका नगरीमध्ये गेले होते तेव्हा त्यांचे मन अस्थिर होते, शांतता मिळत नव्हती, मन चलबिचल होत होते. तेव्हा माता सीतेने श्रीरामांना स्थिर मन गणपतीची स्थापना या ठिकाणी करण्यात सांगितले होते. तसेच लक्ष्मणला चिंताहरण गणपतीची स्थापना करण्यात सांगितले होते. तर स्वतः श्रीरामांनी त्यांच्या हाताने या ठिकाणी हे गणपतीची स्थापना जी आहे ती केलेली आहे. याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता जगन्नाथांचं देखील छान अशी प्रतिमा आहे. त्यानंतर आपण आलेलो आहोत ते म्हणजे अष्टवैभव महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. तर हे तीनही मंदिर अगदी शेजारी शेजारी आहे, खूप छान आहे, पाहण्यासारखे आहे अष्टवैभव महालक्ष्मी मंदिर. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी श्री वैभवलक्ष्मी माताचे दर्शन घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी आहे महालक्ष्मीची मूर्ती, त्यांच्या शेजारी आहे विजयालक्ष्मीची मूर्ती. त्यानंतर आपण पाहत आहोत ते म्हणजे आदिलक्ष्मी, वीरलक्ष्मी, ऐश्वर्यालक्ष्मी. त्याचबरोबर या ठिकाणी आहे ते म्हणजे अन्नधान्य लक्ष्मी, सोबतच आहेत त्या म्हणजे संतान लक्ष्मी. तर या ठिकाणी या अष्टवैभव लक्ष्मींचे दर्शन जे आहे ते आपले झालेले आहे. सोबतच प्रसाद देखील आपण घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आतमध्ये देखील अष्टलक्ष्मींच्या छोट्या छोट्या मूर्त्या ज्या आहेत त्या ठेवण्यात आलेल्या आहेत.
शिव की परिक्रमा पूर्ण क्यों नहीं होती? अर्धनारेश्वर, आधा स्त्री आधा पुरुष। जलाधारी है वो पार्वती का रूप है, लिंग है वो भोले बाबा का रूप है। शिव की परिक्रमा आधी होती है, पूर्ण नहीं होती, पाप का दोष ही होता है। शिव को जल क्यों चढ़ाते? समुद्र मंथन हुआ देवता और दानवों के बीच में, जहां जहां अमृत की बूंदें गिरी वहां सिंहस्थ कुंभ मेला लगता है। पूरे इंडिया में चार जगह, नासिक, त्र्यंबकेश्वर, हरिद्वार, इलाहाबाद और पूर्ण कुंभ मेला उज्जैन अवंतिका नगरी में, शिप्रा रिवर, रामघाट। दानवों का विष धरती पे गिरता, फिर दानव उत्पन्न हो जाते थे। सबको मार के विष पान का कटोरा भरा, जमीन में डांटेंगे तो फिर ये उत्पन्न हो जाएंगे। देवता त्राही त्राही करने लग गए तो देवता एकमत होके वो विष पान का कटोरा के कहे इस समस्या का हल भोलेनाथ ही संभालेंगे। तो भोलेनाथ ने बिना सोचे समझे हर हर महादेव करते हुए कंठ में गटक लिया, कंठ में पी लिया विषपान। नीलकंठ के लाए हलाहल महादेव हुए। उसका गुस्सा को ठंडा करने के लिए जल का अभिषेक होता है।
शिव की जटा में पूरी गंगा नदी समाई हुई थी, धारा बहती थी। हिंदू मान्यता से विष विषपान पिया था, उसका गुस्सा को ठंडा करने के लिए।
बरोबर आहे.
शिव के सामने नंदी खड़ा क्यों है? ब्रह्मा विष्णु महेश नर नारायण वामन देवता, दाहिने सिद्धि सिद्धि विनायक। हर शिव मंदिर में नाग देवता अलग से बैठे हुए मिलेंगे। यहाँ शेष नाग देवता जलाधारी में विराजमान है और हरि यानी हर, हरिहर भेंट कर रहे थे, हरि ने हर, तो गुरु माता ने नांदिया को खड़ा रहने को बोला, तो पूरे विश्व में नंदी सांदीपनी आश्रम में खड़ा है हरिहर भेंट के सामने सम्मान के रूप में, जहां भगवान कृष्ण ने चार वेद सोलह विद्या चौसठ कला का अभ्यास किया। सीधा जाना,
आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे मंगलधाम या मंदिरामध्ये आणि या ठिकाणी तुम्ही कृष्ण पाहू शकता.
ये मंगला श्रृंगार है, ये नौ ग्रह में से मंगल ग्रह के मंदिर में आए हो आप। यहाँ पर हर कोई व्यक्ति मंगल की कामना लेके आता है कि उसकी पूरी लाइफ में हर कार्य मंगल हो और ये मंगल का दान चढ़ा के जाता है। मंगलापुरा श्रृंगार रहता है दो सौ इक्यावन का। अंदर पंडित जी बैठे आपको बताते जाएंगे, आप चढ़ाते जाना। गर्भगृह में यहाँ प्रवेश मिलेगा, डायरेक्ट आपको मेन शिवलिंग के पास जाना है, शिवलिंग को छू कर अपने हाथों में चढ़ाना है और मंगल का दान चढ़ाना महादान के बराबर होता है। उज्जैन नगरी में आप दर्शन करने निकले हो, एक काल भैरव एक मंगल धाम, दो जगह प्रसाद चढ़ाने का महत्व रहता है। ये ग्रहों का दान रहता है, इसलिए जो व्यक्ति जोड़े से रहता है वो जोड़े चढ़ाता है, जो सिंगल रहता है नाम राशि स्वयं के लिए चढ़ाता है। बाकी अंदर पंडित जी बैठे आपको गाइड करेंगे, आप चढ़ाते हैं।
चढ़ा दो, आइए।
तर आम्ही सर्व पूजाची साहित्य वगैरे घेऊन मंगलधाम या मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी चप्पल वगैरे काढण्यासाठी सोय केलेली आहे आणि तुम्ही आतमध्ये पाहू शकता मंगल दोष निवारण शांती पूजा या ठिकाणी ही केली जाते. तर भरपूर मोठं हे मंदिर आहे आणि जागोजागी शांती जी आहे ती करण्यात येते. तर तुम्ही पाहू शकता हे मेन गाभारा आहे. या साईडला नवग्रह पूजा केली जाते. खाली घाट आहे. मंगल ग्रहाची प्रतिमा या ठिकाणी मूर्तीद्वारे दाखवण्यात आलेली आहे आणि स्वतः महादेवच मंगलनाथांच्या रूपामध्ये विराजमान झालेले आहेत.
तर या ठिकाणी हे गुरुजी आहेत, ते आपल्याकडून सर्व विधिवत पूजा जी आहे ती करून घेतात. साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं लागतात या पूजेसाठी. सोबतच रुद्राक्षांची माळ जी त्यांनी काढलेली आहे ती आपल्या नावाने जपली जाते. त्यानंतर हे मंगल यंत्र आपल्याला देण्यात येतं. कोणाला लग्न दोष असेल, लग्नाआधी किंवा नंतर त्रास होत असेल, जसा की कोणाचे लग्न जमत नाही, जमले की मोडते, टिकत नाही, लग्न झाले तरी शांती नाही, समाधान नाही, कर्ज आहे, हे सर्व कुंडलीमध्ये मंगल दोष असल्या कारणाने होते.
सबको बोलना है, बोलो हे सूर्य भगवान, आपके द्वारा हमारी कुंडली में,
हे सूर्य भगवान, आपके द्वारा
हमारी कुंडली में,
जन्म कुंडली में, लग्न कुंडली में, सूर्य ग्रहण दोष का निवारण करना.
जन्म कुंडली में, लग्न कुंडली में, तर मान्यता आहे की या मंदिराच्या दर्शनाने मांगलिक दोष जो आहे तो निघून जातो. या मंदिरामध्ये मंगल दोष शांती पूजा केली जाते. या मंदिरात भगवान शिव हेच मंगलनाथच्या रूपामध्ये विराजमान आहेत. या ठिकाणी नवग्रह पूजा केली जाते, त्याचे विशेष फळ जे आहे ते भाविकांना मिळते. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपली नवग्रहांची देखील पूजा जी आहे ती झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Vrindavan recipes and vlogs. Thanks for watching.